तर मंडळी अशा प्रकारे हे बघा आता सगळे पहिले कोण शेती करत नव्हता, शेती म्हणजे करूची नव्हती तसा ठरत होता, पण हळूहळू नंतर मग नांगरूक सुरुवात एकान केल्यावर सगळे जण मग कोपरे बिगरे भिजूक लागले. आता दंड वगैरे ओढूच्यात आणि नंतर मग चवळीचे दोन कोपरे वेगळे आहेत आणि भुईमुग काही जास्त नाही यावर्षी, कमी प्रमाणात एका व्याप होतात. पावसात केलो तेवढं मॉब झालो, पावसात करणार, उन्हाळ्यात जरा कमी केलो. हा एक दोन कोप एक कोपरं करूचो. तर ह्या सगळा असा काम चालू चालू आहे. धमाक झाला, अजून पाणी पण घेऊन इली नाहीत घराकडनं. तर मंडळी हे बघा कुळीत पेरूसाठी खास पिंक्या इला वळी म्हणत ना. तर मंडळी आज शनिवार असला कारणान नाश्ता आमच्या आईन कांदे पोहे दिलेले आहेत, नाही आमच्याकडे भाकरी असता कायम. हा लिंबू लिंबू कापूनच आणल्या ना पिंक्यानं. हय एवढ्या रेसिपीत पहिल्यांदा आजची रेसिपी भारी झालेली आहे. आजपर्यंत कोणी शोध काढल्या नाही या दालचिनीची साल कांद्यात. ती दालचिनीची पाना मिळतात ती ही पत्री पत्री कांद्या पोह्यात टाकल्या तिनं आज.
अरे कढीपत्तो आणि दा एकटा होता.
माका माहिती होतं तिला ढकलू. तर मंडळी कुळीत वगैरे पेरून झालो आणि दंड ओढूक सुरुवात केला, दोन कोपरे ओढून झाले. आणि आमची टीम बघा काय आधी आजची, पुष्पा काही नाही पण पिंक्यान टीम बघा काय केल्या ना, केरी निवडूपासून सगळ्यात अगत. <laughs> हे बघा शाळा नसली की आमच्या मुलांका काम बघा काय आता
माणसं नवीन आणली.
गेम नाही ना तो.
नाही नाही गेम आता गेमच करूची पाळी.
गेम करतात.
गेम गेम करणार.
टकलू हैवान गॅंग गेली या,
बघ.
नाही होय होरी होय ती मंग्याकडनं आणलेली असतली.
टकलू हैवान गॅंग गेली.
तो बघता आवडतो ना.
ते कुत्रे अडकले भुतूर भुतूर की
होय होय, ते बघ अडकले,
राहू दे.
कोण आणू अडकले
चांगले दुमटाव होय दुमटाव होय चांगले. ए चल
<laughs>
ते बघ अडकले.
शिरटावल्यासारखे करू अजग्याचो अजग्याचो गेलतो ना.
मराक तकडे गेले ओ सगळा पेचतले. कोण आणू मापच अडकलो अयो. हा मी नाही काढीत, तुम्ही चेवा चावा बिवात तर पीत. अहो त्याच्या मानेत जाळा गेला, मानेत. हो थांब
मरते काय हो.
थांब, नरड्याक लागलो की. तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी हे बघा आता सकाळचे सहा वाजले, अजून दिस अरे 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 तू तू बरे डो
आवाजाने पडलो कसं
घसरलो पाठी. हां सहा वाजून गेले, मी उठले तेव्हा साडेपाच वाजले. दूध बीत दूध बीत काढून वगैरे झालेला. आणि आता ही बघा कोरी चहा पिवची आहे. पिंक्या पिंक्या इलेला त्यामुळे आताच उठ आता.
दूध बीत काढून बस परत आमची बसली पण. <laughs> अजून म्हणता उजाडला नाही तोपर्यंत हे काय माका सोडणार नाही, त्यामुळे म्हणाली बसान घेऊया. तर मंडळी चहा पिऊ केव्हा सकाळीच.
माझ्याकडची वही कशी
हा सकाळीच म्हटलंच की थंडी, आज थंडी नाही अजिबात लागत नाही, नाही तर स्वेटर स्वेटर नसतंच मी नाही घाली. सकाळी उठल्यावर स्वेटर काढून ठेवते पहिला, नाही तर त्याशिवाय थंडी उडत नाही, त्यामुळे स्वेटर सकाळीच उठल्या उठल्या काढून ठेवायचा. हां रात्रीचा वगैरे घालतो कारण पाणी पाटाचा असल्या कारणानं थंडी वाज भरपूर लागतं. तर दूध वगैरे काढून मस्तपैकी झालेला आणि आता कुळीत पेरूसाठी खाली जायचा. पप्पा काय फिरतात तिकडे? पिंक्याची भाजी काढा, कळला? भाजी काढा, मी नांगरतोय तोपर्यंत.
अरे पण दिसाक नको.
दिसता बाहेर बघत जातो कोपऱ्यात गेले.
बाहेर कोपऱ्यात नाही दिसत.
उगाच काय दिसलंय तर जाणार काय कोणाक कोण काढूचा.
<laughs> पप्पा भीतत सकाळी कोणतरी हातात गावला.
त्यांका अंधारात जाऊची लय सवय.
पप्पांच्या आमच्या गायन चाललेलं आहे बघा पाठीमागे.
तुका एवढ्या सोडीत नाही उठलंच ती.
<laughs> ही आपली आरती. चिंटू तकडे बसलो आणि यो बंडू आणि तो खंडू, बंडू खंडू आणि गंगे. <laughs> तर मंडळी अजून काळोखच आहे हो.
तर मंडळी दोन कोपरे नांगरून झाले, ह्यो एक आणि ह्यो एक. अजून ते बघा चार कोपरे आहेत. हो चला. आणि पप्पाही बघा इकडे सकाळीच भाजी काढतात आणि नेट लावलेलो आम्ही सगळं काढून टाकलेलो हा. आणि आता हे बघा बऱ्यापैकी मुळे वगैरे झालेले आहेत मस्त. बाकी सगळी भाजी संपलेली आहे, लाल भाजी.
वर करे वरी पटकन.
वातावरण बघा सकाळचं मस्त. तर मंडळी चार कोपरे आपले नांगरून झालेले आहेत आणि आता चार कोपऱ्यांका अगोदर कुळीत पेरलेलो होतो आणि आता पुन्हा पेरतील. अजून हे दोन कोपरे आहेत नांगरूचे आणि चार कोपऱ्यांका आता गुट्टो घालून घेऊया लगेच. चला होय हो जरा जरा पुढे घ्या, पुढे घ्या, बस.
नको नको मुळीच नको, लय घाण होणार आता. लोक समजतो असं दे.
ह्या कोपऱ्यात लय पातळ ह्या कोपऱ्यात
ऐके तुका वाटतं तो पहिलो बाजार गेला काय नाही होत.
मोहरी पण नाही पेरला.
मोहरी बुट डायरेक्ट नाही बेरू द्या.
आताच पेरू बरी होती.
अरे दांडावर टाकते ती भुटू नको मोहरी.
त्या दंडार कशी रुजतली बघा. कुळीदात मोहरी नको.
तर मंडळी अशा प्रकारे हे बघा आता सगळे पहिले कोण शेती करत नव्हता, शेती म्हणजे करूची नव्हती तसा ठरत होता, पण हळूहळू नंतर मग नांगरूक सुरुवात एकान केल्यावर सगळे जण मग कोपरे बिगेर भिजूक लागले. आणि नाना आता कुळीत पेरतात वाईज बारीक, काल पेरलेलो होतो. लई नको मारू, ह्याच्यात बरोबर होतो ह्या कोपऱ्यात. तर कुळीत म्हणजे हे बघा आपण जी पेटी करता ते हे बघा कुळीत, बऱ्याच बाहेरच्या लोकांना माहीत नसता. तर मंडळी सकाळी साडेसहा वाजल्यापासून आता वाजले बघा किती, आठ वाजत दिले ते बघा. आणि आठ वाजल्यापासून सगळी माझी कामं चालू होती. सकाळी साडेसहा वाजल्या सहा वाजता उठलं आहे, सहा नाही साडेपाचाक. त्याच्यानंतर दूध वगैरे काढून नंतर बघितलंच काळोख वगैरे होतो भरपूर. आणि त्याच्यानंतर आता चार कोपरे नांगरून कोळीत वगैरे पेरून झालेलो आणि आता दोन कोपरे रवले त्यांका नांगरून पुन्हा पेरूचो. आणि नंतर मग दंड वगैरे करून मग संध्याकाळी उद्या पालट आमचो, प्रत्येकाचो पालट असता आणि त्यानुसार पाणी असता. आज इकडे असतात तर उद्या पाटलांगडे आणि गाडियांगडे एक दिवस, पाटलांगडे एक दिवस आणि सकाळचा भटांगडे, तर असे आमचे पालट असतात. तर त्या पालटानुसार सगळा पेरणी अवलंबून असतं आमची. तर हे बघा आता दंड वगैरे ओढूच्यात आणि नंतर मग चवळीचे दोन कोपरे वेगळे आहेत आणि भुईमुग काही जास्त नाही आहे यावर्षी, कमी प्रमाणात खर्च त्याका भुईमुगाक जाम होता आणि काम त्यामुळे उलाढालही करूचे लागतात त्याका, माणसा वगैरे काढूक बघा, नंतर ते धुवचे वगैरे सगळ्या त्याका व्याप होतात. पावसात केलो तेवढं मॉप झालो, पावसात करणार, उन्हाळ्यात जरा कमी केलो. हा एक दोन कोप एक कोपरो करूचो. तर ह्या सगळा असा काम चालू चालू आहे. धमाक झाला, अजून पाणी पण घेऊन इली नाहीत घराकडनं. तर मंडळी हे बघा कुळीत पेरूसाठी खास पिंक्या इला वळी म्हणत ना. वाजले किती, पाण्याची बॉटल आणलं ना.
की को नाण्याने हल्यानी आता काय सरबरीतच भाजी धुईत होतो, आता भाजी धुवून मोकळा आलो.
हां <laughs> मी बघ फोन कोणाचं इलो, सकाळीच फोन येतात दहा सहा वाजतात किती आणि कधी फोन करते असं हेंका होत.
हां हॅलो.
गेम नाही ना तो.
नाही नाही गेम आता गेमच करूची पाळी.
गेम करतात.
गेम गेम करणार.
टकलू हैवान गॅंग गेली या.
बघ.
नाही होय मंगेकडनं आणलेली असतली.
टकलू हैवान गॅंग गेली.
तुका हवी हा.
माका होईया मग.
काय
ती आधी सांगायची.
मग ते आता तो देणारा झोपलो असतो अजून.
मौरी.
हो.
सांगशी जरा.
हा.
घालून दे.
आणि माका घेऊन ये.
हो चवळी चांगली द्यावा एक चवळी. हो पाटील चवळी एक चांगल्यातली द्यावा.
कशा दोघांको दोघांको समजा मी एकटोच आहे असले तर येतो येते समजा.
हा, आता आता
नको नको.
हो चवळी एक चांगल्यातली द्यावा खायची ती एक द्यावा.
माका एवढी घेऊन या.
हा बारकी तुमच्याकडे मी आमच्याकडे आहे मिक्स करून टाकता.
म्हणून ते आता आमचेच लावणार
ती काढताना बघणार नाही तुमका.
आमची बियाणं बाबा बाटली निघाली
हा मग निराळ्यातली माका खायची ती द्यावा.
होई तुका जाळी काय बारीक होई.
बारीक. होय ना हो.
आम्ही शेती करतो.
तो बघता
ते कुत्रे अडकले भुतूर भुतूर की
होय होय ते बघ अडकले.
कोण आणून अडकले?
दुमटाव होय दुमटाव होय. ए चल. शिरटावल्या
मराक तकडे गेले ओ सगळा पेचतले.
बोला.
किलो एक किलो
स्वामी अडकलो हा.
सुटलो काय तो तो
तो जामसणकरांचो सुटलो.
भैया तो उतरच
तसो उतूर आपण तो हम्म. अडकले तर जाळ्यात कुत्रो अडकलो बघा. हे हो तो बघा. थांब उठ उठ आणू मापत अडकलो ह्यो. थांब. छे, मी नाही काढीत तुम्ही केव्हा चावा बिवात तर पी. अहो त्याच्या मानेत जाळा गेला मानेत.
हो थांब थांब.
हो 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 थांब.
मरत काय हो. ए,
थांब. नरड्याक लागलो की हो.
तू खाली ये आता खाली ये. तुका मोडून ठेवतले.
तर मंडळी जाळ्यात कुत्रो अडकलो.
चाय परत पचपचीत झाली.
झाले त्या धुवून ठेवतो.
चाय दुधाची नाही करती तर बरा होत, मग कंटाळा येतं ते पिऊक, पचपचीत लागता.
काला पिऊ. साखर कमी घातला
कशी पचपचीतच लागली कशी ती.
आणि
दोन करा ना. नाही बघा पाय मारतात दंड करूसाठी. हा धमाक झाला सकाळीच.
उठ्यावर मारू की आधीच मारू मोरी?
आधी मारा आधी मारा मोरी, पुन्हा परत गुट्यावर नको मारू. रुजात ना पण
बघूया.
पिंके तुका सांगान ठेवतोय, फक्त मेरेर वरनो घालूचो हा, पूर्ण भोवतारी आणि मेरेनच्या कडनीक पण कळा तुका.
भोवताली कळलं.
हां तर मंडळी कुळीत वगैरे पेरून झालो आणि दंड ओढूक सुरुवात केला. दोन कोपरे ओढून झाले. आणि आमची टीम बघा काय आधी आजची, पुष्पा काही नाही पण पिंक्यान टीम बघा काय केल्या ना, केरी निवडूपासून सगळ्यात अगत. <laughs> हे बघा शाळा नसली की आमच्या मुलांका काम बघा काय आता.
माणसं नवीन आणली.
हां नंदनची काल सहल होती त्यामुळे आज दांडी मारलेली आहे त्यांनी. बरोबर आहे, सहल उशिरा येईल का? कधी होता येईलास नंदन? किती लवकर मग तरी पण जाऊचं आता बाबा, दमलेलो प्रवास, गाडी बिडी लागली असा नाही लागली.
लवकर ये.
गोळी खाल्लं. पिंक्यान टीम केलेली आहे तयारी बघा केरी निवडूसाठी खास.
गोळी नाही खाली तरी पण मग गाडी लागत नाही.
पिंकी दंडांवर मुळ मुळो घाला, मुळो. नंतर नंतर भाजी कमी होता ना मुळ्याची. आणि चैतन्य आणि नंदन हे बघा केरी निवडूचा काम करतात. ए बारीक बारीक नको निवडू, मोठी मोठी निवडा, किसपटान किसपटा नको निवडू. तर मंडळी आज शनिवार असला कारणान नाश्ता आमच्या आईन कांदे पोहे दिलेले आहेत, नाही तर आमच्याकडे भाकरी असता कायम. हा लिंबू लिंबू कापूनच आणल्या ना पिंक्यानं. पिंक्याला की आमका टेन्शन नाही कामाचा, फक्त तर घरात पळता नाही येणार. तर पिंकी आमचा गमत नाही जास्त, नसता वळवंड्या गावात असता, त्यामुळे इथं लांब. ए कोयता नाही रे,
म्हणा ये चाय पिऊ ये. त्यांका चाय पिऊन गेले, ह्या नको त्यांका.
त्यांका ह्या नको आता. चाय दिली आहे मग अशी.
ए मामा,
होय कळत.
कॅमेरा तरी दाखव,
थंय तू काय मग आग घालू गावात.
हां
कॅमेरा दाखव ना.
कॅमेरा देखो काय केले नी, आग केले नी सगळी.
हे बघा आग केल्याने. पण तुमका माहिती आहे हय एवढ्या रेसिपीत पहिल्यांदा आजची रेसिपी भारी झालेली आहे.
चालू हो ना नू.
आजपर्यंत कोणी शोध काढल्या नाही दालचिनीची साल कांद्यात.
हयसर हयसर ठेव, हयसर ठेव. खाऊन येऊया.
<laughs> ती दालचिनीची पाना मिळतात ती ती पत्री पत्री कांद्या पोह्यात टाकल्यान तिनं आज.
अरे कढीपत्तो आणि दा एकटाय होता.
माका माहिती होतं तिल्यान ढकलू.
अख्ख्यात पिलो असतलो पांदीर हातान काढ.
तुका
खाशानी पळशा घराक हा टोपी घालूंक झाली नाही तुमका?
नाही पाळणार कसे पळती टोपी होत खंय तो.
घराकडे चार पाच टोपी.
केरी पुरी करूची आज काय होई तुमका
एक कोपरो झालो ना निवडून.
होई एक झालो ते आता नेतो तो खर्च घेऊ.
हे काय करतात त्याचो पत्त्यात नाही, हे काय कामाचेच नाही. होय तर चैतन्य इलेलो हा. चैतन्य एक गाणं तरी मग हे मगाचीच पाठी दाखवता केरी एवढी निवड.
मगाची नाही, आत्ता काढलेली आहे.
ह्यो ह्यो काय पुणग्याचो काय कामच होत नाही. तो फक्त गजका मारूक गेलो.
म्हणजे का म्हणजे काय तरी सांग.
गजाले
माझं मला कोण असतं?
हो <laughs> तेव्हा त्यांका तीन कोपऱ्याची केरी निवडूक लावली. बाकी तर काय काम करणार ना आमका माहिती आहेत.
असे ते असे तसे लावणार होते घराकडे.
हे गाणं होऊ दे <laughs> ना.
ओल्यानी नेल्यानी ते काढून.
तर मंडळी अशा प्रकारे पाच कोपऱ्यांचे दंड ओढून झालेले आहेत आणि संध्याकाळी फारावचे आहेत, सारखे करूचे आहेत, लेवलमध्ये पानसाळीत करूचे आहेत.
तो विचारतो कलिंगड नव्हतं येईल.
होय <laughs> होम्याचे प्लॅनिंग चालले आहेत कलिंगडा घालूची.
भरतो का नाही.
<laughs> कधी घालता काय माहिती. तर म्हणजे चला अशा प्रकारे पाच कोपऱ्याचे दंड वगैरे ओढून आता घरात चाललो जेवक वगैरे आणि दुपारी भेटूया. चला बाय बाय.